श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. महादेवास का प्रिय आहे श्रावण महिना, याचे उत्तर जाणून घेऊया. अनेक कवी आणि लेखकांनी श्रावणाचं खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. श्रावणामध्ये निसर्गाचं खुललेलं सौंदर्य मन भारावून टाकणारं असतं. अशाच या सुंदर श्रावण महिन्याला हिंदू धर्मातही अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. शास्त्रांमध्ये वर्णन केल्यानुसार श्रावण मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. हा काळ साधू संतांसाठी अमूल्य असतो. तसंच विष्णू योगनिद्रेत असल्याने त्यानंतर भगवान शिव विश्व चालवण्याची जबाबदारी स्वीकारतात. म्हणूनच महादेव श्रावणाचे प्रमुख मानले जातात. धार्मिक कथांनुसार भगवान शिवाला श्रावण महिना खूप प्रिय आहे, कारण दक्ष कन्या माता सतीने आपल्या प्राणाची आहुती देऊन अनेक वर्षे शापित जीवन जगले. यानंतर हिमालय राजांच्या घरी मुलीच्या रूपात तिचा जन्म झाला, जिथे तिचे नाव पार्वती ठेवले गेले. माता पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्याचा निश्चय केला होता. अशा स्थितीत माता पार्वतीने कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांचा विवाह प्रस्ताव स्वीकारला. यानंतर भगवान शिवाचा विवाह माता पार्वतींशी श्रावण महिन्यातच झाला. भगवान शिव श्रावण महिन्यात त्यांच्या सासरच्या घरी आले होते. तिथे त्यांचा अभिषेक करण्यात आला आणि मोठ्या थाटामाटात त्यांचे स्वागत करण्यात आले. या कारणास्तवही श्रावण महिन्यात अभिषेकाला महत्त्व आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनं मृत्युर्मुक्षेमामृतात्. या मंत्राचा अर्थ, या शक्तिशाली मंत्राचा अर्थ असा आहे की आपण सर्वजण या विश्वाचे तीन डोळे असलेले भगवान भोलेनाथ यांची पूजा करतो. या जगात सुगंध पसरवणारे भगवान शिव आम्हाला मृत्यूच्या बंधनातून मुक्त करा, जेणेकरून आम्हाला मोक्ष प्राप्त होईल.